सरकारने वाघनखांबाबत संभ्रम दूर करावा. म्युझियमने या वाघनखांबाबत पुरावे नसल्याचं म्हटलंय, तर मग एवढे दिवस वाघनख महाराजांची हे कोणत्या आधारावर सरकार सांगत होतं, असा सवाल सचिन अहिर यांनी सरकारला केला.
मनामध्ये निर्माण करून आम्ही काहीतरी मोठं करतोय आणि त्यातून आपल्या विभागाने.
वाघनखांवरून काँग्रेस नेत्यांची सरकारवर जोरदार टीका त्यांनी केलेली आहे. वाघनखांबाबत सरकार घोर फसवणूक करते अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
आम्ही वाघनखाचा उपयोग करू. डुप्लिकेट वाघनखाने कोणाचा कसा उपयोग करायचा जर सरकार.
तर राज्याचे जनतेचे पैसे लुटण्याचं काम सरकार करत असल्याचं पटोलेंनी म्हटलंय. तर खोटं बोलणाऱ्यांना जनता माफ करणार नाही असा हल्लाबोल देखील भाई जगताप यांनी केला.
जे आहे हे फक्त ॲडव्हर्टाईज, जाहिरातबाजी, एक निगेटिव्ह.
शरद पवारांनी राज्य सरकारच्या शेती योजनेला मोफत वीज देण्याच्या निर्णयावर निशाणा साधला आहे.
आणि गणरायाची ती मूर्ती अशी
फुकट वीज दिल्यावर मोटर बंद करायला कोण जाणार असा खोचक सवाल त्यांनी राज्य सरकारला विचारलाय.
त्यांना आदरणीय माजी खासदार.
शेतकऱ्यांचे भवितव्य उद्ध्वस्त करणारे फुकटाचे निर्णय हिताचे नसतात असा चिमटाही त्यांनी काढलेला आहे. सांगलीच्या शेतकरी मेळाव्यामध्ये ते बोलत होते. भाजप महिला प्रदेश उपाध्यक्ष केतकी पाटील यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह इतर नेत्यांची भेट घेतली आहे. भेटीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. काही महिन्यांपूर्वी माजी खासदार उल्हास पाटील आणि त्यांची कन्या केतकी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र आता केतकी पाटील यांनी काँग्रेस नेत्यांची स्वतःहून भेट घेतल्याने राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं. नाशिकमधील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांवरून शिंदे गट आक्रमक झालाय. शिवसैनिकांनी खड्ड्यामध्ये झाड लावून आंदोलन केलंय. माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वात राजूर बहुला पिंपळद फाटा या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं. श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी प्रांत कार्यालयासमोर सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. आंदोलकांनी 15 जुलै रोजी श्रीरामपूर बंदची हाक देण्यात आली होती, तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. गरज असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं. त्याचप्रमाणे mumbai महानगरपालिका पोलीस प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणेला सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलंय. ट्रॅकवरील पाणी काढण्याचं काम रेल्वे प्रशासनाकडून सुरू असून लवकरच वाहतूक पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न सुरू आहेत. सर्व आपत्कालीन यंत्रणांना हाय अलर्टवर राहण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. मुंबईतील पावसाच्या परिस्थितीवर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी ट्विट केलंय. मुख्यमंत्र्यांनी ग्रीन कार्पेट टाकून नालेसफाई कामाची पाहणी केली. त्यांना पहिल्याच पावसानं त्यांच्या कामाची पावती दिली आहे. केंद्रापासून mumbai महानगरपालिकेपर्यंत त्यांचीच सत्ता आहे, तरी देखील पहिल्याच पावसात mumbai यांनी तुंबून दाखवली आहे अशी टीका त्यांनी मुख्यमंत्र्यांवर केली. पुढील 3 तासासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. यासोबतच तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्यानं वर्तवलाय. बातमी बारामतीमधून. बारामती शहरात दुपारपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. पावसामुळे ज्या ठिकाणी पेरण्या झाल्यात त्या ठिकाणी शेती कामाला वेग येणार आहे. त्याचप्रमाणे शेतातील चाऱ्याच्या उभ्या पिकांना या पावसाचा फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
तर वसई विरारमध्ये कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वसईची तानसा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. दुपारनंतर बरसलेल्या दमदार पावसानंतर नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे पांढरतारा पूल पाण्याखाली गेल्याने 12 गावांचा संपर्क तुटलाय. त्याचप्रमाणे आजूबाजूला असलेल्या शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रशासनानं नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय.
Zee 24 taas.